सोलापूरकरांची प्रदीर्घ प्रतीक्षा संपली असून येत्या 15 ऑक्टोबरपासून Solapur विमानतळावरून सोलापूर-मुंबई आणि सोलापूर-बेंगळुरू या दोन्ही मार्गांवर नियमित प्रवासी विमानसेवा सुरू होत आहे. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर सोलापूरला मिळणारी ही दुहेरी भेट सोयीस्कर, वेगवान आणि आधुनिक वाहतुकीकडे जाणारे एक मोठे पाऊल आहे. या विमानसेवेमुळे सोलापूरकरांना राज्याची आर्थिक राजधानी मुंबई आणि दक्षिण भारतातील औद्योगिक केंद्र बंगळुरूशी थेट व जलद हवाई संपर्क मिळणार आहे. व्यापारी, उद्योजक, विद्यार्थ्यांसह भाविकांसाठीही या नव्या सेवेमुळे प्रचंड सोय होणार आहे, अशी माहिती केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या फेसबुक पेजवरून दिली आहे. दोन्ही विमानसेवेचं बुकिंग 20 सप्टेंबर 2025 पासून सुरू होत असून सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हीजेएफ मंजूर केल्याने या सोलापूर मुंबई विमानसेवेचा मार्ग मोकळा झालाय.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.